नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. सलमान खान, ऐश्वर्या राय आणि विवेक ओबेरॉय हा बॉलिवूडमधला सर्वात गाजलेला प्रेमाचा त्रिकोण. पण या त्रिकोणाची आठवण होण्याचं कारण म्हणजे विवेक ओबेरॉयनं शेअर केलेलं एक ट्विट, ज्यात प्रेमाच्या त्रिकोणाला राजकीय चांगलाच तडाखा देण्यात आलाय. पाहूया.
2019च्या loksabha निवडणुकीचे एक्झिट पोल सांगतायत की आएगा तो मोदीही, त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. सोशल मीडियावर मीम्सचा जणू पाऊसच पडतोय. यामध्ये बॉलिवूडही मागे नाहीये. मोदींची भूमिका साकारणाऱ्या मोदी भक्त विवेक ओबेरॉयनं सोशल मीडियावर शेअर केलेल्या मीम्सनं तर चांगलाच धुमाकूळ घातलाय. विवेकचं हे ट्विट काही मिनिटातच प्रचंड व्हायरल झालंय. मीम्समध्ये ऐश्वर्याचा फोटो वापरून एका व्यक्तीनं एक्झिट पोलची खिल्ली उडवलीय आणि विशेष म्हणजे विवेक ओबेरॉयनं ते शेअर केलंय. या मीम्समध्ये ऐश्वर्याचा पहिला फोटो सलमान खान सोबत आहे, ज्याला ओपिनियन पोल, तर दुसरा फोटो विवेक ओबेरॉय सोबत, ज्याला एक्झिट पोल, आणि तिसरा फोटो अभिषेक बच्चन सोबत आहे, ज्याला रिझल्ट म्हटलं गेलंय. असा हा फोटो शेअर करताना विवेक म्हणतोय की ही फक्त क्रिएटिव्हिटी आहे, यावर राजकारण नाही, हे आयुष्य आहे. आणि त्यानंतर अनेकांनी यावरूनच विवेक ओबेरॉयला ट्रोल केलंय. विवेकनं ज्या ऐश्वर्याचा फोटो असलेलं मीम्स वापरलंय ती ऐश्वर्या कधी काळी विवेकची हळवा कोपरा होती. सलमान, ऐश्वर्या आणि विवेक ओबेरॉय हा बॉलिवूडमधला प्रचंड गाजलेला प्रेमाचा त्रिकोण. त्यातून सलमान आणि विवेकमधले टशन हा कालपर्यंत इतिहास होता, पण विवेकनं पुन्हा या जखमेवरची खपली काढल्यानं प्रेमाचा हा त्रिकोण सोशल मीडियावर चांगलाच चर्चेचा विषय बनलाय. Bureau report, news 18 Lokmat.
दरम्यान या सगळ्या वादानंतर मात्र विवेक ओबेरॉयनं नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
इतना सीरियसली लेना, इसका इतना बड़ा रिएक्शन लेना. अच्छा, जो लोग मीम में हैं उनको तो कोई आपत्ति नहीं है, किसी ने कोई लिखा नहीं है. दुनिया भर के नेता खड़े हो गए नेतागिरी करने, काम करने तो जाते हैं नहीं. ये सब नॉन इश्यूज के ऊपर नेतागिरी कर देते हैं, शुरू कर देते हैं कि इसको जेल में डालो, उसको जेल में डालो. कभी भी दीदी हैं वेस्ट बंगाल में जो लोगों को मीम के लिए जेल में डालती हैं, और कभी ये लोग हैं जो मांग कर रहे हैं कि विवेक ओबेरॉय को जेल में डालो. मेरी पिक्चर तो बंद नहीं कर पाए, तो अब मुझे बंद करने की कोशिश कर रहे हैं. ये सब बचपना है, I think. इंतज़ार कर रहा हूँ maharashtra वुमेन कमीशन का और नेशनल वुमेन्स कमीशन का. मैं उनसे मिलना चाहूँगा, उनको अपनी सफाई भी देना चाहूँगा, क्योंकि मुझे नहीं लगता कि मैंने कोई गलत काम किया है. <laughs> सोनम ने दी है प्रतिक्रिया, मैंने पढ़ा, और मुझे लगता है कि कभी-कभी कुछ लोग कूल बनने के लिए ट्विटर पे ये सारी चीज़ें लिख देते हैं. मैं पूछना चाहूँगा सोनम से कि उन्होंने महिला सशक्तिकरण के ऊपर कितना काम किया है.
महिला सशक्तीकरण यावर काम करणाऱ्या व्यक्तीकडून असं होणारं कृत्य निश्चितच निंदनीय म्हणायला हवं. आक्षेपार्ह मीम्स ट्विटरवर पोस्ट केल्यानं अभिनेता विवेक ओबेरॉयला टीकेला सामोरं जावं लागतंय. या प्रकरणावर आता सोशल मीडियावर नवनवे मीम्स व्हायरल होताना दिसत आहेत, ज्यामध्ये विवेक ओबेरॉयशी बदला घेण्यासाठी अमिताभ, अभिषेक, सलमान एका दुचाकीवरून निघालेले आहेत आणि चित्रपटातल्या ॲक्शन दृश्याला फोटोशॉप करून बनवण्यात आलंय. अमिताभ बुलेट चालवत असून पाठीमागे बसलेल्या अभिषेक बच्चनच्या हातात बॉम्ब आहे, तर सलमानच्या हातात रिव्हॉल्वर दाखवण्यात आलाय. हे तिघेही संतप्त चेहऱ्यानं दुचाकीवर बसले आहेत.